घे अनुसय.
अरे भीमे, हे आमचं चालू आहे ढाबडून ढाबडून, तुझा काय संसार कसला घेऊन आला?
अरे दाखव की लय बाबा.
अरे घराचा संसार इथे लोकांका दाखवतो.
मग दाखवचं नाही तर काय करणार?
काय झालं म्हणजे काय?
काय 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 हाणलं नाही ना, लोकांका सांगितलं होतं मुंबईसून हाणू का.
काय
आता म्हणजे कसा, आता मी हय गावात राहतोय, आता मग हय मिळत नाही ना, म्हणून मुंबईच्या लोकांका सांगतोय काय नाही काय बाबा ह्या घेऊन ये ता घेऊन ये, पण लोक फसवतात ना.
तू गावात आणि तू मुंबईतल्या लोकांना सांग सांगतो. हा, दिलं पैसे तरी कशी काय?
अरे होय, त्या बाबी चौगुले माहित आहे, नरेंद्र चौगुले, एका मी काय सांगितलं, गेल्या मिरगाक सांगितलं की गेल्या मिरगाक सांगितलंय माका ना बॅटरी हवी, बॅटरी
होय होय, गेल्या मिरगा बॅटरी मेला देवगडाचा बॅटरी मिळते त्यांच्याकडे मग फॉरेनची
हय मिळत नाही. तेका काय सांगितलं, हा थंय मुंबईत ना चांगली मनीष मार्केटला भेटता.
म्हणजे
आता मी ऐकलं होतं, माका काय माहित नाही, समजला, मी ही अडाणी आहे, समजला ना.
सांगितलं. हां हां, मग ते आणून दिल्या ना.
अरे काय सांगणार तुका, तेका सांगितलंय ती आत्ता त्यांनी हाणून दिल्या, आत्ता हाणून दिल्या, मिरगाक गेल्या मिरगाक सांगितलं होतं, हा त्यांनी आत्ता हाणून दिल्या, पण ती बॅटरी ही असली कसली दिल्यान ना, ह्याच्यातला माका काय कळत नाही, फसवल्यान ना रे.
आत्ता मिरगा चाललेली आता येईल. अरे पण ते बाहेरून मागवलं असेल, त्याका वेळ लागला असेल यायला. हां, बघू. चांगले नाही, चांगले आहे, चांगले आहे.
हा
काय तुला पेटवून येत नाही
अरे ही अरे ही लगेच उतारता.
काय म्हणतं
होय,
मग आता काय त्याला विलाजच नाही. तो काय तो बनवत नाही ना कारखाना, स्वतः त्याचा कारखाना नाही आहे.
अशी लोक फसवतात ना. हा आणि मग काय, हा
बाजारचा भाव, बाजारचा भाव
फसवल्यान रे माका.
कसा फसवला मला. वीस रुपयाचा नारळ पन्नास रुपये झाला, तसंच आहे. काय करणार?
मग म्हणजे मी फसलय नाही ना?
नाही नाही, फसलं नाही, तू बरोबर आहे, तू संसार चांगला, बरोबर आहे, बरोबर.
हा बर बरोबर ना? अरे बघा बायनू बघा
हा, आता बॅटरीचा झाला, आता काय घेऊन येणार ती?
बघला बॅटरीचा झाला. आता माका ना मी म्हटलं होतं की आता काय ना काय सण बिन येतात, सण येतात ना, हो सण येतात तर हा
हा, सण आता आज आज सगळे संपले. आता एवढ्या श्रावणाशिवाय येऊ नको आता. आता श्रावणाशिवाय सण नाही हा, सगळे संपले आता.
सगळे संपले.
हा,
मग माका नटू बिटू का असं म्हणजे आता काय हात नाही राहला मग.
नाही, एक आहे हनुमान जयंती येतात ना जवळ.
हा मग हनुमान जयंती ती हनुमंताची ना, म्हणूनच मी काय म्हटलंय की म्हटलंय गेल्या गेल्या शिमग्यात चांगलं होतं.
हो, त्याच्यात तू. हा, कोणा
हा तो ह्यो रे मुंबई हा तो अं, चौगुल्यांचो तो एक कोणतरी हा, जाडोसो हा.
जाडोसा.
हा म्हातारो, ते का सांगितलं होतं की म्हटलं येताना माका ना लिस्टीप घेऊन ये, लिस्टीप घेऊन ये.
हा, नाव काय त्याचा? निश्चित द नशीब दगड हाणूक नाही सांगत त्याका.
हा
अरे म्हणजे निश्चितच माहिती नसलं तर काय घेऊन येणार तू सांग.
तर मी काय घेऊन इलो बघलं काय आता तुका दाखवणार हे बघ.
बघलं काय आणल्या? अरे भीमे तो संसार आहे खरं बाकी.
बघलं ह्या असा तुका हय कोण खयच्याच बाईकडे बघूक मिळणार नाही.
नाही नाही
आता तू सांगतो हयसून वरच्या वाडीपासून खाली चिंचवाडपर्यंत एवढा संसार कोणी हा काय ह्या सगळ्यांनी मी मागून घेतलेला.
नाही नाही, फुकट
फुकट कसा काय, पैसे देऊन घेतलंय.
कसं काय काय आणलं त्यांनी?
हा हे बघ दाखव. बघ. बघ. ही लिस्टीप दिल्यान बघ.
नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
काय वर खाली होता
अरे मी काय म्हटलं, म्हटलं येताना मुंबईसून घेऊन ये, हय माका फसवतील, हय मिळ मिळत नाही या.
असला नाही मिळत, मिळत आहे
असला मिळत नाही. अरे ह्या वापरलेला हाणून दिल्या ना रे.
वापरलं नाही गाडीत वर होता आठवण काय झाला असेल
हा म्हणजे तुका म्हणून की गाडी आता वर खाली करून तर असा झिजला काय, पण पाटला असा आहे बरोबर नाही रे, फसवतात लोकांना ही.
असं झालं बिल असेल काय. मग फसवतं म्हणजे तू तसा दिसतं म्हणून फसवतं,
अरे मी फसणार ना आता, एवढा बघलंस ना तू ह्या.
तू लोकांना फसवतं म्हणून लोक तशीच लागली असती करायला.
हा
जर लावला आणि जा खायचा जटून थटून.
अरे बघा बायनू बघा
बघा बाय बघा भीमेचा संसार बघा.
संसार बघा गे. हा
मग लोकांका असं काय दाखवसाठी भीमेचा संसार आणलास की काय
होय, मग दाखवणार नाही तर काय करणार. माझ्या घरात हा, पण माझ्याकडे कोणी येत नाही ना, मी भांडतोय लोकांशी, त्याच्यामुळे माझ्याकडे कोणी येत नाही.
काय? अरे देवा,
म्हटलं आज ही माका संधी मिळाली, आता म्हटलं लोकांपर्यंत पोहोचूया.
तू भान मग काय करणार?
म्हटलं पाटील गावात एकटोच हा माझा ऐकणार हा, मग म्हटलं जाऊया.
होय होय, मीच आहे एकटो, बाकी कोण नाही. काय आता आता काय घेऊन येतं?
काय ना एका का सांगलं होतं गळं उघडं दिसताना, म्हणून ते काय मुंबईसून येताना ना काहीतरी गळ्यात टाकू घेऊन ये म्हणून सांगलं.
हा अरे बाई माझी, मग सोन्याचं सांगलं होतं का असं चालूवर?
चालू सांगलं होतं, काय त्यांनी हाणल्यानंतर तुका काय सांगणार.
मग ते सोन्याचं आणल्या, कसलं आणल्या
ह्या आता काय माका काय हय नाटक कंपनी करूची या, ह्या आणल्यान काय
आता काय माहिती.
आता बघ, आता पाटलं ह्या घालून मी फिरलो हय असा, तर लोक माका
तर तुझा माणूस पन्नास हजार येतील पण बघायला बघा, ह्या ह्या बघायला येते असं बोला.
बघला मग फसवतात ना आता.
हा,
हे मी काय सांगितलं आणि हाणल्यानी काय, तो हाणणारो कोण माहिती आहे?
आता काय सांगणार त्याका? कोण
आता नाव नको होय, कारण कसा होता हा कोण का नाव घेऊन टाकू, लय डांबीस माणूस लय.
घेऊन टाक, घेऊन टाक, घेऊन टाक नाव, घेऊन टाक नाव. हा का बरं.
हा
हा, मग ह्या पण सोन्याचं सांगू नको हा कोणाला त्या, कारण काय सोनं एवढा महाग झाला की आमची किंमतच नाही होणार तुझी.
सोन्याचा नाही काय सोन्याचा नाही, म्हणून मी आयडिया काय केलं, म्हणून आता नवीन थंय ना असंच गेलो होते बाजारात का शुक्रवारी.
हो, एक लाख एका तोळ्या का एक लाख झाले. शुक्रवार खयचो बाजार?
हा तर नवीन देवगडात गेलो होतं, नवीन ना शोरूम झाला.
हा, शोरूम
हा ग पेडणेकर
पेडणे.
थंय गेलोय. मग थंय गेलोय तर म्हटलंय बघलंय तर म्हटलंय ह्या काय बरा काहीतरी दिसता म्हटलंय मोठा, आता तर काहीतरी वेगळा वाटला, कधी गावाच्या बाहेर गेलेला नाही ना.
हा हा, मग काय तू त्यांचा मागला असेल.
हा मग म्हटलं गेलोय आपलं बघलंय तर म्हटलं ह्या वेगळा दिसला. थंय एक नवीन स्कीम हा, नवीन स्कीम हा, दर महिन्याका पाच हजार भरायचे.
नवीन कसली स्कीम आहे तुझी? पाच हजार.
मी म्हटलं हे लोकांका असेच फसवणे फसवतं त्यापेक्षा ना आपले दर महिन्याका पाच हजार रुपये भरूक परवडले.
हा, होय होय.
हा बारा महिने दहा महिने भरायचे, एक हप्तो एक्स्ट्रा मिळता, एक हप्तो एक्स्ट्रा मिळता.
हा, एक हप्तो म्हणजे पाच हजार.
हा पाच समजला ना, पाच हजार एक्स्ट्रा मिळतात.
हा, पंचावन्न.
मग ह्या लोकांका सांगण्यापेक्षा आपली तर एक वस्तू मिळत ना.
हा, म्हणून तू काय सांगू
मग तर आम्ही यावेळीस मी फसलोय नाही, मी सगळ्यांच्या पुढे चालू माणूस ना, मी फसणार नाही, समजला ना.
काय केलं? हा, बरोबर बरोबर. नाही नाही, तू लोकां तू लोकांका टोपी लावणार.
हा लोकांका पण हे असे लोक फसवणारी भेटतात ना.
मग मग काय केलं? मिळालं तुका?
मग आता सुरुवात केलंय मी, पण एकदा आता हेच कसं तीनदा ठोकर लागली ना, नाही म्हटलं आता ह्या फसायचा नाही म्हटलंय, आता स्वतः काहीतरी करायचा त्यांना.
आता सुरुवात केलं आता, म्हणून आता हे असं सुरू केलं, स्वतः करायचं. आता आता शाणा झाला स्वतः.
हा मग काय, अरे बघा बायानू बघा.